मित्रांनो, आज दत्त पोर्णिमा आणि आजच काही निवडक राशींवर दत्त बाबांची अशी कृपा बरसत आहे की आता त्यांचं भाग्य थांबणारच नाही. अडकलेली कामे पूर्ण होत आहेत, पैसाच पैसा घरात येण्याची सुरुवात झालीये आणि संकटांवर विजय मिळणार आहे. शेवटपर्यंत बघा. तुमची रास या शुभ यादीत असेल तर पुढचे दिवस तुमच्यासाठी खरोखरच खास ठरणार आहेत. दत्त पोर्णिमा हा फक्त दिवस नाही, तो दत्त महाराजांच्या कृपा वर्षावाचा पावसाळा आहे. आजचा दिवस अध्यात्म, श्रद्धा आणि दैवी संरक्षणाचा संकल्प आहे. ज्यांच्यावर आज दत्तगुरूंची दृष्टी पडली आहे त्यांच्या नशिबाचे तारे बदलायला सुरुवात झाली आहे. काही लोकांचा पैसा अडकला होता, काहींना यश मिळत नव्हतं, नोकरी व्यवसायात अडथळे, घरातील तणाव, आरोग्याच्या चिंता. पण आजचा दिवस त्यांच्या आयुष्यात बदल घेऊन आला आहे. हो, आता त्यांना कोणीही अडवू शकत नाही, कारण दत्त महाराजांची कृपा जेव्हा मिळते तेव्हा मार्ग आपोआप बनतात. चला तर पाहूया त्या भाग्यशाली राशी ज्यांना आज दत्त पौर्णिमेच्या दिवशी भरभरून आशीर्वाद लाभला आहे. ऐकत जा काळजीपूर्वक. तुमची रास असेल तर कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पहिली रास सिंह, लिओ. सिंह राशींच्या नशिबाचे दार आज मोठ्या प्रमाणात उघडले आहे. स्वतःहून संधी येऊ लागतील, कामात वेग वाढेल आणि पैशाचा प्रवाह सुधारेल. जुने अडथळे हटत आहेत, आता यांना थांबवू शकत नाही कोणी. दुसरी रास धनु. धनु राशीसाठी हा दिवस वरदानासारखा. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता प्रबळ आहे. घरातील वातावरण शांत, आनंदी राहील. दत्त कृपेमुळे यशस्वी मार्ग खुलत आहेत. तिसरी रास मीन. मीन राशीवर दत्त महाराजांची विशेष कृपा. मनातील तणाव कमी होईल, व्यवसायात प्रगती, नोकरीत संधी वाढतील, नवे प्रोजेक्ट, नवे प्रारंभ, यश जवळ येत आहे. आता थांबा नाही, फक्त पुढेच पुढे. मग अशा शुभ दिवशी काय करावं? खूप सोपं. आज घरात दीप लावा, दत्त महाराजांचे नाव मनापासून जपा, एखाद्यास अन्न किंवा मदत करा आणि शांत मनाने प्रार्थना करा. दत्तबाबा माझ्यावर कृपा करा. श्रद्धा असेल तिथे चमत्कार नक्की होतो. मित्रांनो, जर तुमची रास यामध्ये असेल तर कमेंटमध्ये जय स्वामी समर्थ लिहा. हा व्हिडिओ कुटुंबियांपर्यंत पोहोचवा, त्यांच्याही घरी कृपेचा प्रकाश पसरू दे. आणि असे आध्यात्मिक व पॉझिटिव्ह कंटेंट मिळवत राहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना दत्त पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ.